एक महत्वाचा विषय होता की दादा यांनी सर्वांनी जे गव्हर्नमेंट दादानी हे सगळे पुढं आंदोलन जे केलं त्या आंदोलनाला उत्तर म्हणून ही परवाजी जी झाली दहा साडेदा कुठे दिलीत ना दिली ऐका बाकी यांच्या खूप जास्त आता एकही माणसाचा मृत्यू होता कामा याची आपल्याला घ्यायला अपेक्षा आहे रोहन कोणीही नाही मृत्यू झाला ना गंभीर गोष्ट आहे त्यामुळे इथं तर इथून पुढे हे काही मृत्यू होतं का म्हणे <म्रुणीव> <ये गुणीव> याचं पहिलं तजवीज करावं लागेल त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि हा संपूर्ण परिसर जो आहे पूर्ण बिबट मुक्त करायला लागेल हे असं खरं आहे आणि आपल्या समोर आपल्या घरातला कोठा गोळा माझ्या सामने मुलाला वडीत फरपडीत नेलं मी पुढे त्या बांधावरून उडी मारली रस्ता नाही जनावरांची वैरंग त्या कोणत्या गाळातून येतो जातो आम्ही तर तिथून उडी मारली तर त्यांनी डारकाळी फोडली माझ्या बाळाला असं हिसकून दोन्ही पंजे वर केले रक्ताच्या गुळण्या पडल्या माझ्या माझा गळा का झाला पूर्ण माझं काय करावं मला काहीच का सूचना माणसं यस्तवर बाळाला त्याने रोहन लाव ते येड्या त्याच्या पुढे नेलं दोन तीन माणसं आली ते उसाद घेऊन गेलं तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा आलेत का, का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही तहसीलदार डोळ्या सांगण्याची घटना डोळ्या पुढून जात नाही साहेब आंदोलन मुख्यमंत्री आले तिथं जशी शिवकन्या गेली जसा रोहन गेला तशी अशी घटना आम्हाला परत पाहिजे नाही साहेब आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब काहीच नाही समाजावर संकट येत त्यांनी आलंच पाहिजे ना कशासाठी यांचं खेळांचं त्याच वय यांना बाहेर काढायचं का नाही ही भीती झाली सांगा आणि बिघट मुक्त करून टाका मला काय बिघड नको नाहीतर शिती सुद्धा ना। टाकच्याकडे पाऊस उघडलाय पण पाऊस असताना इथली लोक कशी जातात असतील तुम्ही करायला रस्त्याचा विषय जो आहे तो करू आपण फक्त आता एवढंच आहे की या पूर्णपणे इथून पुढे कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी जे जे काही उपाय करायचे ते सरकार पूर्ण करेल त्याच्यावर मी स्वतः मागे लागतो मुख्यमंत्री स्वतः एवढं चार चार किलोमीटर मुलांना शाळेत जावं लागतं करू आणि तो घाबरला पाहिजे बिबट्या त्याला घाबरून याची परिस्थिती आली आपली कशाला आपलं सरकार कशाला पाहिजे आता करायला पाहिजे साहेब या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्या सगळा विषय जो आहे ना पहिलं तर आपल्याला हे पुढे होणार दुर्घटना हे सगळं होईल पण पुढं कुणाचाही जीव जाऊ नये याला प्राधान्य दिलं हे करू बरोबर आणि साहेब शिवसेनेचे जुने कार्यकर्ते किसनराव बॉम्बे

आणि म्हणून मी आलोय आणि याच्या आता तुम्हाला मी सांगतो तुमचा इथला जो उपाय तिथून पुढे काय होऊ नये यासाठी आपण सगळं करू तुमचे जे काही सूचना आलेल्या आहेत त्या प्रत्येक याच्यावर आपण काय उपाय करता येईल तिकडे करता येईल आपल्याला नाही आपण तिकडे काय सोडतोय सगळे उपाय करू सगळे उपाय करू

तुमचा जो काय बिबड मुक्तच आपल्याला हे करणार आहे ना त्याशिवाय पर्याय नाहीये त्याच्यावर आपण निर्णय घेऊ आणि दुसरी गोष्ट तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये त्याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ते लावाच म्हणजे हा एकटा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो इथं फिरला फिरता कामा बिबट्या दिसत साहेब शिवण्याची घटना झाली सुद्धा त्यांना सांगितलं घटना घडण्याच्या अगोदर ऐका घटना घडण्याच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला मी सांगितलं जीव तोडून सांगतोय पिंजरेला मला साधा विचारही कोणी आला नाही माझ्या सुद्धा भेटत नाही पिंजरे तर लांबची वस्तू दोन वेळा ती घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात साहेब का साखर कारखान्याला द्यायला सांगा मदत साखर कारखान्याला जातोय ना ते बरोबर पण करू याच्यासाठी आहे ना हे जे, जे काय उपाय करायचे ते सगळे करू आपण आणि आमचं तर म्हणणं इथं सोळाशे सतराशे एकर जमीन गायरान कंपाऊंड टाकून ते सगळे असले तरी चालतेनला कंपाऊंड होईल दहा कोटी इकडे कोणासाठी